नमस्कार, मी श्रीरंग खरे. मनी टाइम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भारताच्या विकासाची कथा आता जगाचे डोळे दिपवण्यासाठी सज्ज झालेली आहे. I am एफने यावर्षी भारत चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होईल असा अंदाज वर्तवलेला आहे. जागतिक पातळीवरील अस्थिरतेच्या काळामध्ये देखील भारतानं चांगली कामगिरी केली आहे. या संदर्भात आपण बोलणार आहोत. सोबतच शेअर बाजारातील आजच्या हालचालींबद्दलही जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूज. आठवड्याच्या दुसऱ्या दिवशी सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी असल्यानं बाजारात विक्रीचा जोर दिसला. सेन्सेक्स सुमारे दोनशे अंकांनी तर निफ्टी एक्क्याऐंशी अंकांनी घसरून बंद झाला. मूडीजनं भारताच्या विकास दराच्या अंदाजामध्ये घट केलेली आहे. भारताचा विकास दर हा साडेसहा टक्के असेल असा पूर्वी अंदाज वर्तवण्यात आलेला होता. आता तो सहा पूर्णांक तीन टक्के करण्यात आलेला आहे. जागतिक पातळीवरील अस्थिरता, पाकिस्तानसोबत तणावाचे वातावरण, अमेरिकेनं सुरू केलेलं टॅरिफ वॉर याचा भारताच्या विकास दरावर परिणाम होत असल्याचं मूडीजनं म्हटलेलं आहे. असं असलं तरी दोन हजार सव्वीस मध्ये भारताच्या आर्थिक विकासाचा दर हा सहा पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत पोहोचेल असं मूडीजचं म्हणणं आहे. भारताच्या सेवा क्षेत्रातील वाढ मार्च महिन्यामध्ये काहीशी मंदावली होती. एप्रिल महिन्यात या क्षेत्रातील वाढीनं गती घेतलेली आहे. नव्या ऑर्डरचा ओघ वाढल्यानं हा सकारात्मक बदल दिसत असल्याचं एच एस बी सीच्या अहवालात म्हटलेलं आहे. भारतानं अमेरिकेपुढे एक प्रस्ताव ठेवलेला आहे. एका ठराविक मात्रेपर्यंत रेसिप्रोकल आधारावर आयात केलेल्या स्टील, ऑटोपार्ट आणि औषधांवर शून्य टक्के कर लावण्याचं या प्रस्तावात म्हटलेलं आहे. अमेरिकेनं याला मान्यता दिल्यास उभय देशातील व्यापार संबंध सुधारण्यास मदत होईल. सध्याच्या तणावाच्या स्थितीत भारतापेक्षा पाकिस्तानला अधिक तोटा आहे असं मूडीजचं म्हटलेलं आहे. या तणावामुळे पाकिस्तानच्या विदेशी मुद्रा भांडारावर आणि कर्ज परतफेडीच्या क्षमतेवर मोठा परिणाम होईल असं मूडीजने आपल्या अंदाजात म्हटलेलं आहे. रिझर्व्ह बँकेने दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या सहामाहीमध्ये सोनंसाठा पंचवीस टनांनी वाढवल्याचं दिसून आलेलं आहे. रिझर्व्ह बँकेकडे आता आठशे एकोणऐंशी पूर्णांक एकोणसाठ टन सोनं आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शेवटापर्यंत हा साठा आठशे चोपन्न पूर्णांक त्र्याहत्तर टन इतका होता. भारतातील माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये दोन हजार सत्तावीस सालापर्यंत तीन ट्रिलियनचा टप्पा ओलांडेल असा अंदाज अर्न्स्ट अँड यंगनं वर्तवलेला आहे. या क्षेत्रामध्ये साठ टक्क्यांनी वाढ अपेक्षित असल्याचं देखील ई वायनं म्हटलेलं आहे. डिजिटल मीडिया, ऑनलाईन गेमिंगमुळे या क्षेत्राला मोठी चालना मिळण्याचा अंदाज आहे.
एथर एनर्जी मंगळवारी सूचीबद्ध झाली. बोलीदारांना एक शेअर तीनशे एकवीस रुपयांच्या हिशोबानं मिळालेला होता. एनएसईवर या शेअरची किंमत कंपनी सूचीबद्ध होताच तीनशे अठ्ठावीस रुपये झालेली होती. या I P ओला फार प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलेलं नाहीये. जपानचा अर्थसमूह Sumitomo Mitsui bank corporation Yes बँकेतील हिस्सा खरेदी करण्याची शक्यता आहे. या संदर्भातील चर्चा सुरू झाली असून येस बँकेतील चोवीस टक्के हिस्सा खरेदी केला जाऊ शकतो असं कळतंय. सोन्याच्या भावामध्ये मंगळवारी जोरदार तेजी पाहायला मिळाली. दहा ग्रॅम सोन्याचा दर दोन हजार रुपयांनी वधारून शहाण्णव हजारच्या वर गेलेला आहे. चांदी देखील बावीसशे रुपयांनी महाग झाली असून एक किलो चांदीचा भाव सत्त्याण्णव हजार रुपयांच्या वर गेलेला आहे. आणि मंगळवारचा दिवस हा भारतासाठी काही चांगली बातमी घेऊन येणारा ठरला. या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत आणि यासाठी बोलण्या या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत दौलत कॅपिटलचे head of equity Kedar Kadam. Kadam sir, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये येत्या काही दिवसात व्यापार करार निश्चित होईल असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. याचा नेमका काय फायदा होऊ शकतो?
निश्चितच आपल्याला आउटकम हे तेव्हा कळेल ज्यावेळी ऍक्च्युली रिझल्ट बाहेर येतील. ओव्हरऑल जे काही प्रेसमध्ये आपण वाचतोय तर या कराराचं टार्गेट असं आहे की अमेरिका आणि भारत या दोघांमधील जो ट्रेड आहे तो पाचशे बिलियन पर्यंत पोचवायचा आहे बाय ट्वेंटी थर्टी. आणि जर दोन्ही देशांमध्ये समझोता झाला आणि काही रिझॉल्युशन निघालं तर बरेचसे अशी क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये भारताला खूप चांगला फायदा होऊ शकतो. म्हणजे पर्टिक्युलरली फोकस हा आहे की जे काही लेबर इंटेन्सिव्ह सेक्टर्स आहेत जसं textile, leather, gems and jewellery, so या सगळ्या सेक्टरमध्ये खूप चांगली गती येऊ शकते डिपेंडिंग ऑन या कराराचा आउटकम काय आहे.
आपण सुरुवातीला एक बातमी वाचलेली होती ज्यामध्ये भारतानं अमेरिकेसमोर एक प्रस्ताव ठेवलेला आहे, ज्यामध्ये ठराविक मात्रेपर्यंत इम्पोर्ट करण्याच्या काही गोष्टींवर शून्य टक्के रेसिप्रोकल टॅक्स आकारण्याचा भारताने प्रस्ताव ठेवलेला आहे. याचा नेमका काय अर्थ होतो आणि याचा जर अमेरिकेने स्वीकार केला तर नेमका काय परिणाम होईल?
ठीक, ह्याच्यामध्ये असं आहे की वर्ल्ड जे आहे म्हणजे पूर्ण जग आहे हे सध्या इंडियाकडे एक चायना प्लस वन ऑप्शन म्हणून बघत आहे. म्हणजे सो भारताला जी पोकळी आहे म्हणजे चायनाचा जो सप्लाय आहे तो कुठेतरी अल्टरनेटिव्ह चॅनल जगाला पोहोचवण्याची संधी भारताकडे आहे. अर्थातच हे सगळं डिपेंड राहील की त्या निगोशिएशन्स मध्ये इंडियाला किती अपर हँड मिळतोय, कारण सायमल्टेनियसली अमेरिका ही इतर देशांसोबतही डिस्कशन्स करत आहेत. सो डिपेंडिंग ऑन आपल्याला किती लीड मिळतोय या सगळ्या डिस्कशनमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल बांगलादेशवरती त्यांनी काही कर लावलेले टेक्स्टाईल इम्पोर्टवरती. सो इंडियामध्ये जर त्यांनी कमी कर लावले टेक्स्टाईल वरती तर सर्टनली आपल्याला एक ऍडव्हान्टेज मिळेल, ज्याच्यामुळे त्या क्षेत्राला फायदा मिळू शकतो आपल्या येथील कंपनीजना, कॉस्ट ऍडव्हान्टेज मिळेल, सॉरी प्राइसिंग ऍडव्हान्टेज मिळेल. तसंच जसं तुम्ही म्हणालात की स्टील या सगळ्या ज्या काही इसेन्शियल सेक्टर्स आहेत जिथे अमेरिकेमध्ये फार खाणी किंवा you know import driven आहेत, तर अशा सेक्टर्समध्ये जर आपल्याला शून्य कर लागला तर आपल्या येथील डॉमेस्टिक इंडस्ट्रीला नक्कीच तो बूस्ट मिळेल.
ओके, आता एक आणखी सकारात्मक भारताच्या दृष्टीनं बातमी आपण बघतोय की I am एफनं अंदाज वर्तवलेला आहे की भारत हा या वर्षाच्या अखेरीसपर्यंत किंवा येत्या काही महिन्यांमध्ये चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येण्याची शक्यता आहे आणि पुढच्या काही वर्षांमध्ये भारत ही तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येण्याची शक्यता आहे. आता याचा नेमका काय अर्थ धरायचा आणि याचा सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं नेमका काय फरक पडतो?
निश्चितच म्हणजे हे एक for me from a investor perspective मी सांगतोय, तर त्याच्यामध्ये नक्कीच ही बातमी जी आहे ती इन्व्हेस्टर सेंटिमेंट बूस्ट करणारी आहे. पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की there is always disconnect between market आणि इकॉनॉमी. म्हणजे कारण तुमचं जो मार्केट आहे हे युजली ड्राईव्ह केलं जातं कॉर्पोरेट अर्निंग्स आणि लिक्विडिटी या फॅक्टर्सने, वेअरॅज इकॉनॉमी जे आहे ती त्याच्यामध्ये बरेचसे मुव्हिंग पार्ट्स असतात ज्याच्यामुळे ज्याच्यावरती ती इकॉनॉमिक ट्रॅजेक्टरी ही डिफाईन केली जाते.
हम्म, हम्म.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर कोविडच्या काळामध्ये भारताचीच नाही तर पूर्ण जगाची अर्थव्यवस्था ही ठप्प होती, पण त्याही दरम्यान तुम्ही जर बघितलं तर मार्केट हे नवीन नवीन शिखरे गाठत होतं. सो सिमिलरली नक्कीच या गोष्टीचा you know जर इकॉनॉमी वाढली तर याचा कॉर्पोरेट अर्निंग्सवर इम्पॅक्ट येईल, बट डायरेक्ट कोरिलेशन एस्टॅब्लिश करणं हे चुकीचं ठरेल. जर आपली इकॉनॉमी काही एक सर्टन पेसला जर वाढत गेली तर सडनली कॉर्पोरेट अर्निंग्स मध्ये वन ऑर टू पर्सेंटचं ईपीएस वाढू शकतं. पण मी ही न्यूज एक you know sentiment booster म्हणून घेईन, म्हणजे याचा लगेचच काही अर्थ काढणं माझ्या दृष्टीने फ्रॉम अ मार्केट पर्स्पेक्टिव्ह फार त्याला मेरिट नाहीये.
ओके, पण जर ढोबळमानानं विचार करायचा झाला, संपूर्ण देशाच्या दृष्टीनं जर विचार करायचा झाला तर अर्थव्यवस्थेचा आकार वाढला की नेमकं देशामध्ये काय होतं किंवा देशाच्या पातळीवर काय होतं?
सी, ह्याचा एक बेनिफिट असेल, जर हे आकडे ऍक्च्युअल मध्ये कन्वर्ट झाले तर त्याचा सगळ्यात मोठा भाग जो असेल तो ऑर्गनाइज सेक्टरला होईल. म्हणजे आपण जे काही बघतोय सध्या आपल्याकडे एम्प्लॉयमेंट हा एक मेजर चॅलेंज झालेला आहे. त्याच्यानंतर जे कन्झम्पशन स्लो डाऊन आहे जे आपण सध्या फेस करतोय, that is because of falling income आणि लोअर सेव्हिंग्स वगैरे, ज्या एक you know raw लेवलचे जे काही मॅक्रो इकॉनॉमिक चॅलेंजेस आपण फेस करतोय, जर इकॉनॉमीची साईज वाढली तर निश्चितच या सगळ्या गोष्टींना ऍड्रेस करण्यात आपल्याला मदत होईल. जर इकॉनॉमी वाढली तर अर्थातच त्याचा अर्थ असा होईल की आपल्या इथली जी काही इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी आहे, जीडीपी म्हणजे sum of goods and services produce within an economy, जर ह्या वाढल्या तर ऑब्व्हियसली ते गुड्स किंवा त्या सर्व्हिसेस रेंडर करण्यासाठी आपल्याला ह्युमन बळाची आवश्यकता असणार आहे. सो त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन हा फार मोठा आउटकम आपल्याला या ग्रोथमध्ये दिसू शकतो. सेकंडली काय होतं, ज्या वेळेला इकॉनॉमीची साईज वाढते त्यावेळेला ते बाहेरील इन्व्हेस्टर सुद्धा अट्रॅक्ट होतात त्या अनुषंगाने. सो लॉट ऑफ फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे इंडियाची कदाचित क्रेडिट रेटिंग सुद्धा इम्प्रूव्ह होऊ शकते. ओव्हरऑल इन्व्हेस्टर ज्या दृष्टिकोनातून एफ आय एस भारताकडे बघतात त्या दृष्टिकोनातही you know ती पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट होऊ शकते. सो बेसिकली इकॉनॉमीची साईज वाढणं हे ऑफकोर्स आपल्याला एम्प्लॉयमेंटसाठी चांगला एक रिझल्ट देऊ शकतो. सोबतच ते कन्झम्पनही सपोर्ट करेल, कारण एम्प्लॉयमेंट वाढली तर ऑब्व्हियसली पर्चेसिंग पॉवर वाढेल. So there are too many factors ज्याचा यामुळे इकॉनॉमीला फायदाच होईल.
बरं, आता आपण जी सध्याची परिस्थिती बघतोय की सध्या चौथ्या तिमाहीचे निकाल हे तितकेसे आशादायक नाही आहेत किंवा उत्साहवर्धक अजून तरी दिसत नाही आहेत. मात्र भविष्याच्या दृष्टीने विचार केला तर भारतीय कंपन्या या इतर देशांच्या तुलनेत अधिक स्थिर आणि भविष्याविषयी अधिक क्लॅरिटी देणाऱ्या आहेत असं आपल्याला वाटतं का?
निश्चितच, म्हणजे ओव्हर the last काही वर्षांमध्ये जर आपण रिपोर्टिंग स्टँडर्ड बघितलं इंडियन कंपनीचं, हे फार इम्प्रूव्ह झालेलं आहे. त्याच्यामध्ये बरीचशी पारदर्शकता आलेली आहे. जर तुम्ही बघितलं आता बऱ्याचशा कंपन्या आहेत, नवीन लिस्टिंग्स असतात, ते आपापल्या रिझल्ट नंतर एक इन्व्हेस्टर कॉल ठेवतात. त्याच्यामुळे जी पारदर्शकता इन्व्हेस्टर्स नेहमी बघत असतात तर त्याच्यामध्ये सर्टनली इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन मी हेही सांगेन की जर आपण आपल्या इथल्या कंपनीची आता जी you know on an average size बघितली तर तीही वाढत चाललेली आहे. म्हणजे जो शिफ्ट झाला of business from unorganised to organised, so formalisation of इकॉनॉमीमुळे ही खूप फायदा झालेला आहे आपल्या इथल्या डोमेस्टिक कंपनीजना ज्या लार्ज आहेत. अँड ओव्हरऑल निश्चितच रिपोर्टिंग स्टँडर्ड मी म्हणेन बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झालेला आहे. अर्थातच काही खाच खळगे असतात, पण ऑब्व्हियसली आपल्याला ते नीट पडताळूनच घेणं जरुरीचं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीन फॅक्टर आहेत की ज्याच्यामुळे बाजाराची पुढची दिशा ठरण्यास खूप मदत होऊ शकते. एक ज्याचा आपण आत्ताच उल्लेख केला की क्वार्टरली रिझल्ट, चौथ्या तिमाहीचे निकाल. दुसरा म्हणजे डॉलर आणि रुपया याची जर तुलना केली तर रुपया काहीसा मजबूत होताना अजूनही आपल्याला बघायला मिळतोय. क्रूड ऑइल त्याच्या तुलनेत पुन्हा एकदा त्याची रेट जे आहेत ते घसरलेले आपल्याला बघायला मिळतात. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे पाऊस चांगला होण्याचा अंदाज आहे. तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये बाजाराची दिशा नेमकी काय असू शकते, नवीन शिखरं सर करताना आपल्याला बाजार दिसू शकतो का?
निश्चितच तुमच्या सगळ्यात शेवटच्या प्रश्नाचं मी आधी उत्तर देतो की नवीन शिखर बाजार कधी बघेल किंवा काय, तर ऍटलिस्ट पुढचे तीन ते चार महिने हे मार्केटसाठी फर्दर चॅलेंजिंग राहतील असं मला वाटतं. त्यातलं त्यात जे काही फॅक्टर्स तुम्ही म्हणाले, चांगला monsoon, yes, that will augur well for the economy आणि मार्केट्स. त्याच्यापैकी ना तुम्ही जे पॉइंट्स म्हणालात, जसं रुपयामध्ये रिकव्हरी आली, त्याचा दुसरा अँगल असा आहे की डॉलर इंडेक्समध्ये घसरण झालेली आहे. म्हणजे डॉलर इंडेक्स हा जवळपास एकशे दहा एकशे बारा वरून आता नव्याण्णव वर आलेला आहे, नव्याण्णवच्या आसपास. सो तो एक फॅक्टर झाला, त्यामुळे मी त्याला निगेट करून टाकेन. त्याच्यामध्ये कदाचित जी काही लास्ट काही दिवसांमध्ये जी एफ आय आय बाईंग झाली त्याच्यामुळे रुपयाला थोडा सपोर्ट मिळा मिळेल नक्कीच. हा, बट तिसरा फॅक्टर जर तुम्ही म्हणालात की क्रूड ऑइल प्राइसमध्ये जी घसरण झालेली आहे, याचा मी सांगतो की नक्कीच पूर्ण इकॉनॉमी, मार्केट्स आणि बऱ्याचशा अशा काही सेक्टर्स आणि कंपन्या आहेत की ज्यांना याचा खूप फायदा होईल. सो जर तुम्ही बघितलं तर इंडिया हा थर्ड लार्जेस्ट ऑइल इम्पोर्टर आहे इन the world. आपण जर आपल्या इंडियाच्या डेफिसिट पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघितलं तर twenty to twenty five percent of आपले टोटल जे इम्पोर्ट्स आहेत त्याच्या ते ऑइल रिलेटेड आहेत. सो सडनली जर ऑइल प्राइस घसरल्या तर ते आपल्याला फिस्कल सिच्युएशन मध्ये बरीच इम्प्रुव्हमेंट करायला मदत करू शकेल. जर फिस्कल सिच्युएशन इम्प्रूव्ह झाली तर ऑब्व्हियसली त्याचा परिणाम हा गव्हर्नमेंटची जी गुंतवणूक आहे तिथे ऍडिशनल फंड्स अवेलेबल होतील. त्याच्यानंतर थर्ड म्हणजे तुमचं जे इन्फ्लेशन आहे त्याचा क्रूड ऑइलशी फार जास्त कोरिलेशन आहे. फॉर एक्झाम्पल, जर क्रूड ऑइल स्वस्त झालं तर पेट्रोल, डिझेल यांचे भाव स्वस्त होतील, त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होईल, ज्याचा इन्फ्लेशनवरती डायरेक्टली परिणाम होईल. आणि जसं मी म्हटलं, काही सेक्टर्स म्हणजे काही सेक्टर्स आहेत जे ऍज अ इनपुट किंवा क्रूडच्या डेरिव्हेटिव्ह हे त्यांचे इनपुट असतात. So sectors like cement, chemicals, paints, F M C G या सगळ्या सेक्टर्सना याचा फायदा होऊ शकतो.
ओके. आता सोमवारी एक बातमी वाचनात आलेली होती की स्टेट बँक ऑफ इंडियाने एक अहवाल प्रसिद्ध केलेला आहे, ज्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक येत्या काळामध्ये ॲग्रेसिव्ह रेट कट करू शकते असा त्यांनी अंदाज वर्तवलेला होता. तुम्हाला व्यक्तिशः असं वाटतं का की रिझर्व्ह बँक हा स्टँड घेऊ शकेल? त्यांनी अगदी आकड्यांसकट सांगितलेलं होतं, येत्या काळामध्ये जवळपास एकशे पंच्याहत्तर अंकांनी कदाचित रेट कट केला जाऊ शकतो असा त्यांनी अंदाज वर्तवलेला होता. हे खरंच शक्य होईल असं वाटतंय तुम्हाला?
सी, आता काय झालंय, गेल्या काही महिन्यांमध्ये जर तुम्ही बघितलं तर ड्युरिंग कोविड कसं होतं की सगळ्या सेंट्रल बँक्स हा सिंक्रोनायझेशन मध्ये चालला होता. म्हणजे युएस रेट घटवत होता, युरोप रेट घटवत होता, बऱ्याचशा एशियन कंट्रीज आहेत त्या रेट्स कट करत होत्या. पण आता इन लास्ट फ्यू मंथ्स असं झालंय की प्रत्येक सेंट्रल बँक ही त्यांचं unique you know data rating जे आहे त्यांच्या त्यांच्या देशातलं त्याप्रमाणे मॉनिटरी मॉनिटरी पॉलिसी ऍक्शन घेत आहेत. आता राहिला भाग इंडियाचा, तर आपण ऑलरेडी दोन रेट कट बघितलेले आहेत आणि आपल्याला ह्या दुसऱ्या रेट कटचा ट्रान्सलेशन विदिन इकॉनॉमी हे कसं होतं या रेट कटचा, I think R B I ते पहिले मॉनिटर करेल. ग्लोबल सिच्युएशन जी काही आहे, म्हणजे आपण बघतोय की एकीकडे युरोपियन सेंट्रल बँक रेट कट करत चाललेले आहेत, तर दुसरीकडे you know Japan कदाचित रेट वाढवू शकतं.
हम्म.
युएस मध्येही आता पॉलिसी अनसर्टन्टी आलेली आहे because ट्रम्पच्या टेरिफ आणि ज्या पॉलिसीज आहेत त्याचा काय परिणाम होईल तिथल्या इन्फ्लेशनवरती. सो इन शॉर्ट म्हणजे जर आपण तीन चार महिन्या पलीकडे बघितलं तर आरबीआय नक्कीच अग्रेसिव्हली रेट कट करू शकते, पण त्याआधी निश्चितच आरबीआय I think पुढचे दोन ते तीन महिने ही सिच्युएशन मॉनिटर करेल locally as well as globally आणि त्याच्यानंतरच ऍक्शन घेईल.
बरं, सध्या संपूर्ण देशामध्ये हीच बाब सगळ्यात जास्त चर्चेली जाते आणि तो चिंतेचा पण विषय बनलेला आहे, तो म्हणजे पाकिस्तानसोबतचा तणाव. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये निर्माण झालेल्या तणावाचा अजून बाजाराला अंदाज आलेला नाहीये असं वाटतंय का तुम्हाला?
ओनेस्टली बाजाराची जी काही आपण उतार चढाव बघतोय तर त्या उतार चढावाकडे बघता किंवा त्या पेसकडे बघता मला असं वाटतं की मार्केट अजूनही युद्ध फॅक्टरिंग नाही करून चालत आहे. जर तसे संकेत वाढले की आपण अगदी युद्धाच्या उंबरठ्यावर जाऊन आलो तर त्याचा नक्कीच मार्केटवरती इमिजिएट इम्पॅक्ट आपल्याला दिसेल. बट सध्या तरी तसे काही चिन्ह मार्केटमध्ये नाही आहेत, म्हणजे मार्केटने फॅक्टरिंग नाही केलेलं आहे कुठल्याही प्रकारचं युद्ध.
ओके. आता भारतीय अर्थव्यवस्था गेल्या वीस वर्षात सेवा क्षेत्रावर अवलंबून असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं, मात्र आता हे चित्र बदलताना दिसतंय. भारत आता मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरकडे पण तेवढ्याच ताकदीनं वळत चालल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हा ट्रेंड जर कॅप्चर करायचा असेल तर गुंतवणूकदारांनी काय केलं पाहिजे?
एक तर मी सांगेन की या क्षेत्रामधल्या ज्या कंपनीज आहेत त्यांचं व्हॅल्युएशन खूप जास्त आहे.
बरं,
तर या क्षेत्रामध्ये तुम्ही जर एखादा स्टॉक किंवा एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्ही खूप कॉशियसली केली पाहिजे ती. म्हणजे तुम्ही त्या कंपनीचे व्हॅल्युएशन मल्टिपल्स, अँटिसिपेटेड ग्रोथ आणि नो फ्युचर ड्रायव्हर्स काय काय आहेत त्या कंपनीसाठी, या सगळ्या फॅक्टर्स बघूनच गुंतवणूक करायला हवी.
ओके
आणि दुसरा एक भाग मी म्हणाला की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इंडि सर्व्हिसेसला ओव्हरटेक करून आता मॅन्युफॅक्चरिंगवरती आपला जास्त थ्रस्ट आहे. बट मी असं म्हणेन की सर्व्हिसेस सेक्टरमधली आपली ग्रोथ कमी झाली नाहीये, बट रादर मॅन्युफॅक्चरिंगचं कॉन्ट्रीब्युशन हे वाढत चाललंय, जी चांगली गोष्ट आहे.
ओके ओके. गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर चित्र बघितलं तर उच्चभ्रू गुंतवणूकदारांमध्ये गिफ्ट सिटी मार्फत परदेशी शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याचा ट्रेंड वाढला वाढल्याचं बघायला मिळत आहे. छोट्या गुंतवणूकदारांना जर याचा फायदा उचलायचा असेल तर त्यांच्यासाठी काही साधनं उपलब्ध आहेत का, आणि जर असतील तर ती कोणती आहेत?
सो सिम्पल वे, जर तुम्हाला त्या विदेशी कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्याचा सर्वात सोपा पर्याय आहे, बरेचसे म्युच्युअल फंड्स आहेत जे परदेशी कंपन्यांमध्ये गुंतवणुकी करतात. नासडॅक ईटीएफ आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर बरेचसे फंड हाऊसेस आहेत जे या सगळ्या you know परदेशी कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात. However, I think there is a limit की तुम्ही किती करू शकता आणि मोस्ट ऑफ the schemes मध्ये सध्या ते लिमिट फ्रीज झालेलं आहे. हार्डली आता तीन चारच स्कीम अशा असतील की ज्याच्यामध्ये अजूनही गुंतवणूक करता येऊ शकते.
ओके. आता आपण जर शेअर बाजाराकडे जर पुन्हा एकदा वळालो तर शेअर बाजारामध्ये आज जी आपल्याला थोडीशी घसरण झालेली बघायला मिळते त्याच्या मागची कारणं काय असावीत असं तुम्हाला वाटतं?
आपण हे डिस्कस केलेलं सर्वात प्रथम जे महत्वाचं कारण आहे ती अर्निंग्स मध्ये आलेलं स्लोडाऊन हे क्वाईट विजिबल आहे.
बरं,
त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं की आपला जो जीडीपीचा ग्रोथ रेट आहे तोही गेल्या काही दिवसांमध्ये त्याचं डाऊनवर्ड रिव्हिजनच होत आहे. आता मुडीजने जो कमी केलेला आहे सिटिंग की वॉर लाईक कंडिशन्स आहेत त्याचा परिणाम होईल भारताच्या इकॉनॉमीवरती. बट ओव्हरऑलही जे काही डेटा आपण पाहिले गेल्या you know सहा ते सात महिन्यांमध्ये ते काही फार एन्करेजिंग नाही आहे. हा दुसरा फॅक्टर झाला. तिसरा भाग असा आहे की आपण जर बघितलं तर युएस मार्केट हे नवीन नवीन हाय बनवत चाललेलं होतं, त्यामुळे ऑब्व्हियसली सेफ हेवन बाईंग म्हणजे म्हणजे बऱ्याचशा इमर्जिंग मार्केटमधून पैसा हा परत युएस मध्ये चालला होता. हे तिसरं कारण झालं. आणि ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर ग्लोबली सुद्धा खूप मार्केटमध्ये अनसर्टन्टी आहे.
आणि you know त्याचा परिणाम आपल्याला मार्केटवरती बघायला मिळतो. म्हणजे युद्धजन्य परिस्थिती आपण म्हटलं, टर्म टॅरिफ रिलेटेड अनसर्टन्टीज बघितलं. सो बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या सध्या मार्केटवरती वे ऑन होत आहेत आणि I think ते पुढच्या चार ते चार एक महिने तरी त्या निश्चितच परिस्थिती तशीच राहील.
ओके. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांच्या तुलनेमध्ये, कारण आतापर्यंत डॉमिनंट होते जे परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार, त्याच्याच तुलनेनं आता देशांतर्गत जे गुंतवणूकदार आहेत ते तेवढेच ताकदवान झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. याचं चित्र जर आपल्याला समजावून सांगायचं असेल तर ते कसं समजावून सांगू शकतो?
सी, दोन्ही गोष्टी ना माझ्या दृष्टीने तेवढ्या कम्पेरेबल नाही आहेत. म्हणजे ज्या पेसने एफ I I invest करतात वीज वीज जो काही रिटेल मनी आपल्याकडे येतोय, सो आपण जर गेल्या सहा महिन्यात बघितलं तर त्याचा परिणाम जास्त तीव्रतेने आपल्याला बघायला मिळतोय. आणि एफ I I जे पैसे टाकतात ना ते जनरली खूप लॉंग टर्मच्या दृष्टीने टाकतात. अर्थातच काही इव्हेंटमध्ये ते खूप शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर्सही असतात. हा, बट एक नक्की आहे की या हे जे मार्केटमध्ये पार्टिसिपेशन आता सध्या वाढलेलं आहे त्यामुळे मार्केटमधील लिक्विडिटी इम्प्रूव्ह झाली आहे, नवीन पैसा मार्केटमध्ये येतोय आणि त्याच्यामुळे जो एक डाऊनफॉल अरेस्ट झालाय मार्केटमध्ये तो निश्चितच आहे. बट अगेन आपण जर बघितलं गेल्या तीन चार महिन्यात व्हॉलेटिलिटीमुळे number of demat account opening असेल किंवा म्युच्युअल फंड मधील इन्फ्लो आहे त्याच्यामध्ये स्लो डाऊन आला होता. सो इम्पॉर्टंट is हे flows plus F I S consistently जर मार्केटमध्ये आले तर निश्चितच मार्केट पुन्हा एकदा नवीन उच्चांक गाठू शकेल.
ओके. क्वार्टरली रिझल्टबद्दल तुम मला वैयक्तिकरित्या तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता की क्वार्टरली रिझल्ट जे येत आहेत ते अपेक्षेनुसार आहेत तुमच्या, का त्याच्यात तुमची थोडीशी निराशा झालेली आहे?
सी, अपेक्षेनुसारच आहे, कारण फार अपेक्षा नव्हती असंच मी उत्तर देईन. हा पहिला भाग झाला. दुसरा भाग असा आहे की ओव्हरऑल you know जर आपण मार्केटची चढ चढ उतार पाहिलात किंवा त्याला जर ॲट्रिब्यूट करायला झालं तर you know गेली तीन वर्ष आपल्यामध्ये जी अर्निंग ग्रोथ होती ती high double digit growth high double digit मध्ये होती.
हम्म. हम्म.
आता ती अगदीच फ्लॅट ट्रॅजेक्टरीवर आलेल्या आहेत. बऱ्याचशा कंपन्या, बऱ्याचशा सेक्टरमध्ये जर आपण रिझल्ट पाहिले तर काही काही कंपनी खूप चांगला रिझल्ट देत आहेत, पण काही काही कंपनीजमध्ये प्रदर्शन अत्यंत म्हणजे बिलो एक्सपेक्टेशन्स आहे.
हम्म.
सो निश्चितच I think पुढचे दोन क्वार्टर्स, मी अगेन तुम्हाला सांगतोय जे गेल्या वेळी सांगितलं होतं की पुढचे दोन तीन क्वार्टर्स सुद्धा अर्निंग्स थोडेसे चॅलेंजिंग असतील.
आणि सी बेसिकली होत आहे काय की जी टॅरिफ रिलेटेड अनसर्टनिटी आहे ह्याच्यामुळे सगळीकडे सगळ्या ठिकाणी डिसिजन्स ही डिले होत चाललेले आहेत. म्हणजे भारतातच नाही तर भारताबाहेरील जे काही देश आहेत तेही त्यांची गुंतवणूक किंवा त्यांना जे काही कॅपेक्स करायचं आहे ते पुढे ढकलत चाललेले आहेत. तर अशा एन्व्हायरमेंटमध्ये जर वर्ल्ड इकॉनॉमी जर घसरण होत असेल तर इंडिया त्याच्यातून इन्सुलेट नाही राहू शकत.
बरं.
सो इंडियाला सुद्धा त्याचा ब्रंट बसू शकतो.
पण मग आता स्वाभाविक प्रश्न आहे की गुंतवणूकदारांनी नेमकं काय करायचं?
सी राईट नाव जर मी अगदी सोप्या शब्दात सांगायचा प्रयत्न करतो की जर तुम्ही शंभर टक्के इन्व्हेस्टेड असाल आत्ता मार्केटमध्ये तर तुम्ही तुमच्या होल्डिंगमधले वीस ते पंचवीस किंवा तीस टक्के गुंतवणूक ही तुम्ही प्रॉफिट बुकिंग केला पाहिजे.
हो.
जर तुम्ही नवे इन्व्हेस्टर्स आहात, तुमचं मार्केटमध्ये अजिबात प्रेझेन्स नाहीये, तर तुम्ही थर्टी थर्टी फाय पर्सेंट यावेळी डिप्लॉय करू शकता टप्प्याटप्प्याने.
बरं.
आणि जर तुम्ही पन्नास साठ टक्के इन्व्हेस्टेड असाल तर सी थोडे दिवस आराम केल्याने काही फरक पडणार नाही. जर मार्केट व्हॉलेटाईल आहे आपल्याला माहिती आहे, तर you know बस खाली येण्यापेक्षा बसच्या मागून गेलेलं बेटर आहे.
ओके, धन्यवाद केदारजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की शेअर बाजार नेमका कुठल्या बाजूने जाऊ शकतो. अस्थिरतेच्या काळामध्ये भारतानं चांगली प्रगती दाखवलेली आहे आणि त्याचे पडसाद देखील आपल्याला उमटताना बघायला मिळत आहेत. मात्र जसं केदार कदम यांनी सांगितलेलं आहे की गुंतवणूकदारांनी थोडंसं साशंक व्हावं, थोडंसं एक पाऊल पाठी येऊन थांबावं आणि अंदाज घेऊन मगच पुढची गुंतवणूक करावी.